नमस्कार मित्रांनो, मितवा चॅनलमध्ये तुमचे हार्दिक स्वागत आहे. कथेचे नाव आहे लग्न की फसवणूक. कथालेखन आरती खरबडकर, कथा वाचन स्नेहल जाधव. चला तर मग बघूया. आपल्या गौरीला खूप त्रास आहे हो तिथे, तिला परत घेऊन या, नाहीतर फार उशीर होईल, गौरीचे काका गौरीच्या बाबांना म्हणाले. कसं आणणार परत? तुला तर माहीत आहे ना, तिच्या दोन बहिणी लग्नाच्या बाकी आहेत अजून. अशाने दोघी बहिणींच्या लग्नात अडचण येईल. चेतन पण लहान आहे अजून, आणि सुरुवातीला त्रास सगळ्यांनाच होतो. काही वेळ गेला की होईल सगळं ठीक. शेवटी आपण तिला तिच्या नशिबावर सोडून देऊ, गौरीचे बाबा म्हणाले. गौरीचे काका हतबल होते. गौरीच्या आईबाबांना वारंवार सांगून सुद्धा ते गौरीला परत आणायला तयार नव्हते. त्यांना वाटायचे की जसजसा वेळ जाईल तसतशी गौरीच्या आयुष्यात देखील सुख येईल. पण तीन वर्ष झाले तरीही गौरी अजूनही सासरी नीट स्थिरावली नव्हती. गौरी चार भावंडांपैकी सगळ्यात मोठी, दिसायला खूपच सुंदर आणि अभ्यासात सुद्धा हुशार, प्रत्येक कामात निपुण. गावात सगळेच गौरीचे गुण गायचे. म्हणायचे की गौरी ज्या घरात जाईल ते घर आनंदाने उजळून निघेल. गौरी दहावी शिकली आणि तिच्या वडिलांनी तालुक्याला शिकायचा खर्च नको म्हणून तिला पुढे न शिकवण्याचा निर्णय घेतला. तेव्हा तिच्या काकांनी तिच्या पुढील शिक्षणाची जबाबदारी उचलली. गौरी तिच्या काकांची खूप लाडकी होती. घरातील पहिलं अपत्य असल्याने लहानपणापासूनच काकांच्या अंगाखांद्यावर वाढली होती. काकांचा खूप जीव होता गौरीत. गौरीनंतर दोन्ही मुलीच झाल्याने निराश असलेल्या तिच्या वडिलांना चेतन जन्माला आल्यावर खूपच आनंद झाला होता. त्यामुळे साहजिकच मुलाला जास्त सुखसोयी मिळाव्यात यासाठी त्यांनी मुलीवर खर्च करणे कमी केले होते. गौरीच्या काकांना एकच मुलगा होता, त्यामुळे ते या मुलाचा सुद्धा खूप लाड करायचे. गौरी तर त्यांची सगळ्यात लाडकी होती. काकांनी तिच्या शिक्षणाचा खर्च उचलल्यावर गौरीच्या बाबांनी तिला पुढे शिकायला हरकत घेतली नाही. पण गौरीची बारावी झाल्यावर तिला गिरीशचे स्थळ आले आणि गौरीच्या बाबांना ते स्थळ खूपच पसंत पडले. गिरीश आईवडिलांचा एकुलता एक मुलगा होता. खूपच श्रीमंत आणि तालेवार घराणे होते. त्यांनी गौरीला कुठेतरी पाहिलं आणि त्यांना ती आवडली. शिवाय त्यांची काहीच मागणी नव्हती. लग्नाचा खर्चसुद्धा तेच करणार होते. मग गौरीच्या बाबांना यात नकार देण्यासारखे काहीच वाटले नाही. तिच्या काकांनी मात्र त्यांना समजावून सांगितले की तिला अजून थोडं शिकू द्या, तिच्या पायावर उभे राहू द्या, नंतर पण चांगली स्थळे येतीलच की.
पण तिच्या वडिलांनी काकाचे काहीच ऐकले नाही. काकांचा सुद्धा नाईलाज झाला. मग ते सुद्धा जास्त काही म्हणू शकले नाहीत. लवकरच गौरी आणि गिरीशचे थाटामाटात लग्न झाले आणि गौरी तिच्या सासरी नांदायला निघून गेली. लग्नानंतर पहिल्या दिवाळी सणाला गौरी आली तेव्हा अंगावर महाग साडी, खूप सारे दागिने होते, पण डोळ्यात ती चमक नव्हती. चेहऱ्यात एक उदासीनता जाणवत होती. पण काही छोटी मोठी गोष्ट असेल म्हणून तिला फारसे कोणी काही विचारले नाही. नंतर सुद्धा ती कधी मधी माहेरी येत राहिली. माहेरून सुद्धा कधी कोणी तिच्या घरी जाऊन तिची खुशाली विचारून यायचे, पण गौरीने कधीच घरच्यांना आपल्या उदासीनतेचे कारण सांगितले नाही. गिरीश मात्र लग्नानंतर कधीच तिच्यासोबत तिच्या माहेरी गेला नाही. गौरीच्या लग्नाला चार वर्ष होत आली होती. अजून गौरीने गोड बातमी दिली नव्हती. अधूनमधून तिची आई तिला म्हणायची की अजून मुलाबाळाचा विचार का नाही केलास? तर ती हसून म्हणायची की ते काय आपल्या हातात असतं का आई? नंतर काही दिवसांनी बाहेरून तिच्या आईबाबांना समजले की गिरीशचे बाहेर एका मुलीसोबत प्रेमसंबंध आहेत आणि त्याने तिच्याशी लग्नसुद्धा केले आहे. फक्त मुलगी दुसऱ्या जातीची असल्याने गिरीशच्या आईवडिलांनी तिचा सून म्हणून स्वीकार केला नव्हता आणि केवळ जगाला दाखवण्यासाठी म्हणून त्यांनी गिरीशचे लग्न गौरीशी लावून दिले होते. गिरीशने कधीच गौरीला बायको म्हणून स्वीकारले नव्हते. तो त्याच्या दुसऱ्या बायकोसोबत राहायचा. कधीतरीच घरीसुद्धा यायचा. नुकतेच तिला बाळ झाल्याचे सुद्धा गौरीच्या ऐकण्यात आले होते. घरी आई वडिलांना सांगितले तर त्यांना दुःख होईल म्हणून गौरीने एका शब्दानेही घरी काही सांगितले नव्हते. गौरीच्या आई वडिलांना हे ऐकून खूप दुःख झाले होते. पण गौरीच्या काकांनी जेव्हा तिला काडीमोड घेऊन घरी परत आणायचा प्रस्ताव त्यांच्यासमोर ठेवला तेव्हा मात्र ते त्याला तयार झाले नाहीत. त्यांच्या मते काही दिवसांनी सगळं ठीक होईल, गौरीच्या नशिबावर सोडून देऊ म्हणून त्यांनी हात झटकले. त्यांच्या मते गौरीला परत आणले तर तिच्या दोन्ही बहिणींच्या लग्नात अडचणी येतील म्हणून मग गौरीला तिच्या नशिबावर सोडून दिले. तिच्या काकाने खूप प्रयत्न केले गौरीला परत आणायचे. तिला सुद्धा समजावून सांगितले की तिथे तसे राहून काही उपयोग नाही, तू ते घर सोडून ये, गिरीशला घटस्फोट दे. पण माहेरी आता आपल्याला स्थान नाही हे गौरी एव्हाना कळून चुकली होती. त्यामुळे गौरीने सगळे काही तिच्या नशिबावर सोडून दिले होते. या सगळ्याला आणखी पाच वर्ष उलटून गेले होते. गौरीच्या आयुष्यात अजून काहीच बदल झाला नव्हता. गौरीच्या दोन्ही बहिणींचं मात्र लग्नसुद्धा झाली. एकीला एक मुलगा झाला होता तर दुसरी सुद्धा गरोदर होती.
गौरीच्या भावाने चेतनने प्रेमविवाह केला आणि तो त्याच्या बायकोसोबत त्याच्या नोकरीच्या ठिकाणी राहायला गेला होता. गौरीचे आईवडील आता बऱ्यापैकी थकले होते आणि गावी राहत होते. चेतन अधूनमधून गावी येत असायचा, पण बाकी भावंडांना गौरीची काही विशेष काळजी कधीच वाटली नाही. आपली बहीण तिच्या सासरी आनंदात नाही, तिचा नवरा तिला पत्नीचा दर्जा देत नाही, ती नवऱ्यापासून वेगळी सासू सासऱ्यांसोबत राहते या गोष्टी माहीत असूनही त्यांनी कधी तिला त्या सगळ्यातून बाहेर काढायचा विचारसुद्धा केला नाही. तिचे आईवडीलसुद्धा तिला तिच्या नशिबावर सोडून जबाबदारीतून मोकळे झाले. तिच्या काका आणि काकूने मात्र आजवर अनेकदा गौरीला त्या लग्नातून मोकळे होण्याबद्दल सुचवले होते, पण त्यांच्या प्रयत्नांना अजूनही यश आले नव्हते. अशातच एक प्रसंग घडला. गौरीच्या सासरेबुवांचे अचानक हृदयविकाराने निधन झाले. त्यानंतर जेव्हा त्यांचे मृत्यूपत्र समोर आले तेव्हा कळले की त्यांनी त्यांच्या संपत्तीपैकी अर्धा वाटा गौरीच्या नावावर केला आहे. त्यांना जाणीव झाली असावी की गौरीला फसवून त्यांनी चूक केली होती आणि म्हणूनच त्यांनी आपल्यानंतर गिरीश तिला वागवणार नाही हे हेरून आपली अर्धी संपत्ती आपल्या हयातीतच गौरीच्या नावाने केली होती. गिरीशला हे कळल्यावर त्याने चांगलीच आदळआपट केली होती. जिला त्याने कधी बायकोचा दर्जा दिला नाही ती गौरी आता सरळ सरळ त्याच्या संपत्तीची अर्धी भागीदार झाली होती. ही बातमी गौरीच्या भावंडांना आणि आईवडिलांनाही कळली होती. कधी नव्हे ते आता त्यांना गौरीची फार काळजी वाटायला लागली. आता मात्र गौरीला ते घरी घेऊन जायला तयार होते. गौरीच्या बहिणी तिला म्हणू लागल्या होत्या की घटस्फोट घेऊन घरी चल. आईबाबांना सुद्धा आता तिच्या घटस्फोट घेण्यावर काहीच आपत्ती नव्हती. तिचा भाऊ तर तिला म्हणाला की तो प्रत्येक सुखदुःखात तिच्या सोबत राहील, तिने माहेरी निघून यायला पाहिजे. कधी नव्हे ते घरच्यांचा एवढा पाठिंबा मिळाला आहे म्हटल्यावर गौरीने सुद्धा हिंमत केली आणि गिरीशला घटस्फोटाचा अर्ज पाठवला. गिरीशचा सुद्धा नाईलाज होता. त्याने आधीच बेकायदेशीरपणे दोन लग्न केली होती आणि त्याला एक मुलगा सुद्धा होता. त्यामुळे त्याला घटस्फोट द्यावाच लागला. घटस्फोटाचा अंतिम निर्णय हातात आला. त्या दिवशी गौरी खूप वेळ शांत बसून होती. कागदावरची सही म्हणजे केवळ एका नात्याचा शेवट नव्हता, तर वर्षानुवर्ष मनावर साचलेला अन्याय, गिळलेली वेदना आणि गमावलेले स्वप्न यांचा शेवट होता. त्या दिवशी पहिल्यांदाच तिला श्वास मोकळा वाटला.
गौरी माहेरी परत आली खरी, पण यावेळी ती ओझं म्हणून नाही, तर स्वाभिमानाने उभी असलेली एक स्वतंत्र स्त्री म्हणून. काकांनी आणि काकूंनी तिला घट्ट मिठी मारली. आता तुझं आयुष्य तू स्वतः जगायचं, काकांनी फक्त एवढंच म्हटलं. पण त्या शब्दात वर्षानुवर्षाचा आधार होता. आईवडील सुद्धा तिच्याशी खूप प्रेमाने वागायचे. एरवी वर्षातून एक दोनदा घरी येणारा भाऊसुद्धा दर महिन्याला घरी चक्कर मारू लागला होता. गौरी सगळ्यांच्या सोबत आनंदी होती. काकांनी तिच्यासमोर पुढील शिक्षण घेण्याचा प्रस्ताव ठेवला आणि तिने पदवीच्या अभ्यासक्रमाला प्रवेश घेतला. एवढ्या वर्षानंतर आता गौरीच्या आयुष्याला नवा आकार मिळत होता. अशातच एके दिवशी तिचा भाऊ चेतन घरी आला आणि तिला म्हणाला, गौरीताई, मी ठरवलंय की नोकरी सोडून स्वतःचा व्यवसाय करायचा म्हणून. तू ठरवलंय ते ठीक आहे, पण चांगली स्थिरस्थावर असलेली नोकरी सोडून नवा व्यवसाय सुरू करणं मला जरा जोखमीचं वाटत आहे, गौरी म्हणाली. हो, पण नवीन काहीतरी करायचं म्हटल्यास जोखीम तर घ्यावीच लागेल, चेतन म्हणाला. म्हणजे तुझा व्यवसाय करण्याचा निर्णय पक्का आहे. तुझा निर्धार बघून मला खरंच आनंद झाला. तुला काही मदत हवी असल्यास मला नक्की सांग, गौरी आनंदाने म्हणाली. तुझीच मदत लागणार आहे. तुझ्या मदतीशिवाय मी माझा व्यवसाय सुरू करूच शकत नाही, चेतन म्हणाला. ते कसं? गौरीने विचारले. भांडवल तर तूच देशील ना, चेतन म्हणाला. किती भांडवल हवंय तुला? गौरीने विचारले. जास्त नाही, पण अंदाजे एक कोटी एवढं लागेल, चेतनने सांगितले. एक कोटी एवढे? गौरी आश्चर्याने म्हणाली. हो ताई, चेतन सहजपणे बोलून गेला. अरे पण एवढे कुठून देणार मी तुला? गौरी म्हणाली. ताई, तुझ्या सासरेबुवांनी तुझ्या नावावर जी हायवे टच जमीन केली आहे ती विकली तर आपण सहज एक कोटीची रक्कम उभी करू शकतो, चेतनने मनातले बोलून दाखवले. आधी तर गौरीला हे ऐकून आश्चर्य वाटले. मग तिच्या लक्षात आले की यासाठी तो तिची चांगली नोकरी सोडून व्यवसाय करायचा विचार करतोय. तेव्हा ती तिच्या वडिलांना म्हणाली, बाबा, तुम्ही तरी याला समजावून सांगा. असं तडकाफडकी नोकरी सोडण्याचा निर्णय योग्य नाही आणि मी अशी जमीन विकून व्यवसाय करण्याचं समर्थन करत नाही. जमिनीतून दरवर्षी चांगले उत्पन्न येते आणि त्यातून माझा खर्च भागवून चांगली रक्कम उरते. चेतनला हवी असल्यास मी त्या रकमेतून त्याला मदत करायला तयार आहे.
अगं, आम्ही असल्यावर तुला काळजी करण्याची काय गरज आहे? आम्ही आयुष्यभर तुला सांभाळू. आणि तुला मूलबाळ नाही म्हणजे तुझं जे काय आहे ते शेवटी तुझ्या भावाचेच आहे ना. त्यामुळे नंतर दिलं काय आणि आत्ता दिलं काय, काय फरक पडतो? तिचे वडील म्हणाले. वडिलांचे बोलणे ऐकून गौरीला आश्चर्य झाले. वडील आणि भाऊ असा विचार करतील असं तिनं स्वप्नात देखील विचार केला नव्हता. पण आता काही बोलली नसती तर परिस्थिती हातातून निघून गेली असती. म्हणून गौरी स्पष्टपणे म्हणाली, हे बघ चेतन, माझं जे काही आहे ते तुझंच आहे. पण म्हणून मी तुझ्यासाठी ती जमीन विकू शकत नाही. तुझ्यासाठी काय तर मी स्वतःसाठी सुद्धा ती जमीन विकणार नाही. माझ्या सासरेबुवांनी भविष्याचा विचार करून ती जमीन विकत घेतली होती आणि ती जमीन माझ्या भविष्याची तरतूद म्हणून माझ्या नावावर केली आहे. ती विकणं म्हणजे त्यांनी माझ्यासाठी जे केलंय त्याचा अनादर करणं होईल. त्या जमिनीवर उत्पन्न देखील चांगलं होतं. ती जमीन विकणे योग्य नाही, त्यामुळे ती जमीन मी विकणार नाही. तिचा दृढ निर्धार पाहून तिचे वडील आणि भाऊ पुढे काही बोलले नाहीत. तिच्या भावाला तिच्या निर्णयाचा थोडा रागच आला होता, त्यामुळे त्याने आता घरी येणे पुन्हा कमी केले. वडीलसुद्धा काही दिवस तिच्याशी जरा तिरकस वागले, पण नंतर त्यांचा राग हळूहळू कमी होत गेला. गौरीने सासऱ्यांनी तिच्या नावावर केलेल्या संपत्तीचा कधी गैरवापर केला नाही. याच पैशातून तिने शहरात एक छोटंसं घर घेतलं आणि उरलेल्या रकमेने पुढचं शिक्षण पूर्ण केलं. अभ्यासात हुशार असलेली गौरी आता समाजकार्य आणि कायद्याचं शिक्षण घेऊ लागली. कारण तिला माहीत होतं, अन्याय सहन करणाऱ्या कित्येक गौऱ्या अजूनही कुठेतरी अडकलेल्या आहेत. हळूहळू गौरीने स्वतःचं एक सल्ला केंद्र सुरू केलं. तिथे ती अशा महिलांना मार्गदर्शन करू लागली ज्या नात्यांच्या नावाखाली फसवल्या गेल्या होत्या. तिचा अनुभवच तिची ताकद बनला. लोक तिला आदराने पाहू लागले. गौरीताई हे नाव ओळखीचं आणि भरोशाचं बनलं. आईवडिलांनाही आता आपल्या चुकीची जाणीव झाली होती. त्यांनी उशिरा का होईना पण गौरीसमोर माफी मागितली. गौरीने राग धरला नाही. तिला आता दोष देण्यात अर्थ वाटत नव्हता. तिला पुढं जायचं होतं. काही वर्षांनी एका सामाजिक कार्यक्रमात गौरीची ओळख समीरशी झाली. समीर तिच्या आयुष्याबद्दल सगळं जाणून होता. त्याने कधी तिच्या भूतकाळाबद्दल प्रश्नच केला नाही. तो तिच्या आजच्या रूपावर प्रेम करत होता. हळूहळू मैत्री झाली, विश्वास जुळला आणि मग गौरीने स्वतःच्या इच्छेने कोणाच्याही दबावाशिवाय नव्याने संसार थाटला. यावेळी गौरी कोणाच्या नशिबावर सोडलेली नव्हती. यावेळी ती स्वतःच्या नशिबाची शिल्पकार होती.
आणि गावात आजही लोक म्हणतात, गौरी ज्या घरात जाईल ते घर आनंदाने उजळून निघेल. फरक एवढाच की आता तिने नवऱ्याच्या घराआधी स्वतःचं आयुष्य उजळवलं होतं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी आमच्या मितवा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.